भाजपाचे अनपेक्षित धक्कातंत्र आणि डॉक्टर अतुल भोसले यांच्या कर्तृत्वाचा सन्मान. भाजपा जिल्हाध्यक्षपदी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची निवड करून प्रदेश कार्यकारिणीने सातारा जिल्ह्यातील मी म्हणजेच भारतीय जनता पक्ष असे समजणाऱ्यांना धक्का दिला आहे. भारतीय जनता पक्षात कर्तृत्व आणि अखंड काळ निष्ठा याला महत्व असते. कोणा पदाधिकाऱ्यांचा जवळचा पाहुणा किंवा कार्यकर्ता पक्ष चालवण्यासाठी सक्षम नसतो, तर जो अनेक वर्ष कोणत्याही फळाची अपेक्षा न करता पक्षाचे काम करतो, पक्ष वाढवतो, काम करतो आणि केलेल्या कामाचाच पक्षातील वरिष्ठांना अहवाल सादर करतो, अशांनाच वेगळी संधी मिळते. हे दाखवून देताना भाजपा वरिष्ठ नेत्यांनी सातारा जिल्ह्याची भौगोलिक रचना पाहून कराडला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. एका बाजूला भाजपचे दोन मंत्री, एक खासदार, एक आमदार अशी उत्तर सातारा जिल्ह्याची अवस्था असताना अतुलबाबा यांना नेतृत्व देऊन दक्षिण सातारला देऊन भौगोलिक समतोल देण्याचे काम पक्षाने केले आहे. भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदासाठी गेल्या 2 महिन्यांपासून लॉबिंग सुरू होते. गेल्या 10 वर्षात भाजपा जिल्ह्यात वाढला. पहिल्यांदाच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून भाजपाला सातारा जिल्ह्यात पहिल्यांदा भाजपला खासदार मिळाला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत 8 पैकी 4 जागांवर भाजपाचे आमदार विजयी झाले, तर उर्वरित 4 ठिकाणी भाजपा मित्रपक्षाचे आमदार निवडून आले. भाजपाला सातारा जिल्ह्यात एवढे मोठे यश यापूर्वी कधीही मिळालेले नव्हते. हे यश मिळण्यामागे भाजपाचे टीमवर्क, त्या त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींचा जनतेशी असलेला दांडगा संपर्क, लाडकी बहीण योजना, महायुती सरकारने केलेली कामे, तसेच इच्छुक उमेदवारांनी शासनाच्या तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या योजना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सूक्ष्म नियोजन यांचा मोलाचा वाटा होता. धैर्यशील कदम यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे जिल्हाध्यक्ष म्हणून भाजपला एवढे मोठे यश मिळाले. वरील महत्त्वाची कारणे भाजपा आणि मित्रपक्षांना 100% यशापर्यंत घेऊन गेली. कदम यांच्यानंतर भाजपाचा जिल्हाध्यक्ष कोण असणार याबाबत भाजपाच्या आमदार आणि खासदार तसेच मंत्री महोदयांनी वरिष्ठ पातळीवर लॉबिंग सुरू केले होते. मंत्रीपद मिळाले असले तरी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि नामदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्या पातळीवर त्यांच्या जवळच्या लोकांना जिल्हाध्यक्ष पद मिळवण्यासाठी शिफारसपत्रे दिली होती, प्रयत्न केले होते. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी त्यांचे निकटवर्तीय सुनील काटकर यांना या पदावर बसवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले होते.
दुसरीकडे कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनीही आपल्या जवळचा कार्यकर्ताच या पदावर असावा म्हणून भाजपामधील वरिष्ठांकडे साकडे घातले होते. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनीही काही जणांची नावे सुचवली होती. कराड उत्तरमधील भाजपाचे निष्ठावंत युवा कार्यकर्ते रामकृष्ण वेताळ यांनी पक्षनिष्ठेच्या जोरावर या पदासाठी खूप प्रयत्न केले होते. विद्यमान अध्यक्ष धैर्यशील कदम यांनीही पुन्हा जिल्हाध्यक्ष पद मिळण्यासाठी फिल्डिंग लावताना त्यांच्या कारकिर्दीत भाजपाला जिल्ह्यात मिळालेले उत्तुंग यश हा मुद्दा प्रकर्षाने पुढे केला होता. 2 मंत्री, 2 आमदार आणि 1 खासदार यांनी सुचवलेल्या नावांवर भाजपा प्रदेश कार्यकारिणीमध्ये सखोल चिंतन झाले होते. याशिवाय इतर इच्छुकांच्या नावावरही विचार झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची लॉटरी लागली. सहयोगी 2 पक्षांचे 2 मंत्री आणि भाजपाचे 2 मंत्री असे भरभरून दान सातारा जिल्ह्याच्या पदरात पडले. मात्र कराड तालुक्याला मंत्रिपद मिळाले नाही. शंभूराज देसाई पाटणचे असले तरी कराड तालुक्याच्या पदरात काहीच न मिळाल्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. कराड उत्तर आणि कराड दक्षिण या 2 मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपाचे कमळ फुलले होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना गेल्या 2 निवडणुकीत टक्कर दिल्यानंतर अपयश आलेल्या डॉक्टर अतुल भोसले यांनी तिसऱ्यांदा मात्र चव्हाण यांना पाणी पाजले. कराड उत्तरमधील 1 पराभव आणि दक्षिणमधील 2 पराभव अशा पराभवाच्या मालिकेतून खचून न जाता डॉक्टर अतुल भोसले यांनी चौथ्यांदा निवडणुकीला सामोरे जाताना कराड दक्षिणमध्ये भाजपची गुढी उभारली. या अगोदरच्या 2 निवडणुकात तत्कालीन मुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना कराड दक्षिणमध्ये रोखून ठेवण्यासाठी भाजपाने डॉक्टर अतुल भोसले यांना पुन्हा पुन्हा उमेदवारी दिली. पृथ्वीराज चव्हाण यांचे उपद्रव मूल्य राज्यात तोट्याचे ठरू नये म्हणून त्यांना कराड दक्षिणमध्येच अडकवून ठेवण्यासाठी भाजपाने अतुल भोसले यांना पुढे केले. त्याचा फायदा भाजपाला या अगोदरच्या 2 निवडणुकीत मिळाला होता. पराभूत झालेल्या अतुल भोसले यांना पक्षाने मोठी ताकद देताना सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्षपद देऊन मंत्रिपदाचा दर्जा दिला. त्यानंतर 2019 ते 2024 या कालावधीत कराड दक्षिणमध्ये मोठी विकास कामे केली. डॉक्टर अतुल भोसले यांनी पक्षाशी एकनिष्ठ राहून जिल्ह्यातील सर्व भाजपा कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केले. भाजपामध्ये एकनिष्ठतेला किती महत्त्व असते हे अतुल भोसले यांच्या जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडणुकीवरून लक्षात येते.
सातारा जिल्ह्यातील सातारा, कोरेगाव, वाई, फलटण, खटाव, माण या भागात भारतीय जनता पक्षाची ताकद आणि संघटनात्मक जाळे असतानाही कराड तालुक्यातील आमदारांना भाजपाचे जिल्हाध्यक्ष पद देऊन प्रदेश कार्यकारिणीने प्रादेशिक समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. अतुल भोसले हे भाजपा जिल्हाध्यक्ष पदासाठी कोणत्याही प्रकारे इच्छुक नव्हते आणि याबाबत त्यांनी कसलेही लॉबिंग केलेले नव्हते. नोव्हेंबरमध्ये आमदार झाल्यानंतर त्यांनी कराड दक्षिणमधील विकासाची उर्वरित पोकळी भरून काढण्यासाठी अभ्यास सुरू केला आणि त्यानुसार ते कामाला लागले आहेत. कराड शहरालगत जुन्या कोयना पुलाच्या ठिकाणी 50 कोटी रुपये खर्चाच्या नवीन पुलास नितीन गडकरी यांच्याकडून निधी आणून त्यांनी पुढील 5 वर्षांचा ट्रेलर दाखवला. पहिल्यांदाच आमदार झाल्यामुळे आणि समोर दिग्गज निवडून आल्यामुळे अतुल भोसले यांना मंत्रिपद मिळणार नाही हे स्पष्ट होते. तशी त्यांची मागणीही केली नव्हती. मात्र मंत्रिपद मिळाले नाही म्हणून नाराज न होता भाजपाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार फक्त आपल्या दक्षिण मतदारसंघाच्या विकास कामांसाठी त्यांनी पाठपुरावा सुरू ठेवला. याच दरम्यान जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीचे वारे वाहू लागल्यानंतर कराड तालुक्याला हे पद मिळावे म्हणून त्यांनीही प्रयत्न केले. कराड उत्तरचे भाजपा आमदार मनोज घोरपडे यांनी त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांसाठी प्रयत्न सुरू केले होते. उत्तरमधील भाजपाचे विद्यमान अध्यक्ष धैर्यशील कदम तसेच रामकृष्ण वेताळ आणि आमदार मनोज घोरपडे यांच्यामध्ये सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संबंध ताणले गेले. या ताणलेल्या संबंधांमुळे तिघांनीही आपलेच घोडे रेमटताना जिल्हाध्यक्षपदावर माझ्याच विचारांचा किंवा मीच असावा असा आग्रह धरला. त्या दृष्टीने गाठी भेटी घेतल्या. रामकृष्ण वेताळ यांची या पदावर निवड होईल अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र मनोज घोरपडे यांना त्यांच्या जवळचा कार्यकर्ता या पदावर हवा होता. त्यामुळे वेताळ यांच्या नावावर एकमत होऊ शकले नाही. याच दरम्यान सगळेच पत्ते आपल्याकडे असावेत या उद्देशाने खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून सुनील काटकर यांचे नाव पुढे करण्यात आले. पक्षाने या सर्व बाबींचा विचार करताना सुरुवातीला तालुकास्तरीय निवडी जाहीर करून फक्त जिल्हाध्यक्ष पदाचे नाव मागे ठेवले. मंत्रिपद दिलेल्या दोन आमदारांचे ऐकायचे की पहिल्यांदाच भाजपाचे कमळ फुलवणाऱ्या खासदारांच्या मर्जीतील जिल्हाध्यक्ष निवडायचा हा यक्ष प्रश्न वरिष्ठांसमोर उभा राहिला होता. कराड उत्तरमधील पदाधिकाऱ्यांमध्ये एकमत नव्हते. मग शेवटी पर्याय कराड दक्षिणवर येऊन थांबला. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सुचवलेली कराड दक्षिणमधील नावे तितकीशी दमदार नव्हती आणि त्यांच्याकडे जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्हाभर नेटवर्क निर्माण करण्याइतके बळ नव्हते. अशा परिस्थितीत डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्याच गळ्यात जिल्हाध्यक्ष पदाची माळ टाकून प्रदेश कार्यकारिणीने सर्वांनाच धक्का दिला आहे. हा धक्का मुख्यत्वे उत्तर साताऱ्यामधील नेत्यांना आहे.
डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे भाजपा पक्ष जिल्ह्यात आणखी वाढवण्यासाठी ही जबाबदारी दिली आहे. भाजपामध्ये जिल्हाध्यक्षपदाला किंबहुना तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्षपदाला फार मोठे महत्त्व असते. पुढील 4 महिन्यात नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत सर्व 8 विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन एकत्रितपणे काम करणारा आश्वासक चेहरा म्हणून पक्षाने डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे पाहिले असावे. डॉक्टर अतुल भोसले यांचे जिल्ह्यातील सर्व आमदारांशी जवळचे आणि इतर काहींशी नात्यांचे संबंध आहेत. डॉक्टर अतुल भोसले यांच्या निवडीमुळे कोणताही लोकप्रतिनिधी दुखावणार नाही याचाही पक्षाने अंदाज बांधला होता. त्यामुळे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या निवडीमुळे भाजपा जिल्ह्यात आणखी मजबूत होण्याबरोबरच पक्षाचे संघटनात्मक काम वाढण्यासाठी पक्षाला मदतच होईल अशी अपेक्षा आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.